प्रांत अध्यक्षांना मी पक्षात नकोय किंवा चाकणकरांना नकोय, तर मी सांगितलं मी तेवढी लाचार नाहीये, मी राजीनामा माझ्या माननीय अध्यक्षांकडे, राष्ट्रीय अध्यक्षांकडे पाठवून देईन. माझ्यावर अन्याय करणारे अध्यक्ष राज्य महिला आयोगान प्रदेश अध्यक्ष चाकणकर आणि त्यांच्या माध्यमातून प्रांताध्यक्षांनी माझ्यावर अन्यायच केलेला आहे, त्याची तर मी दाद मागतीये. चुकले कुठं? ज्या पक्षातले नेते माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील, मला सुरक्षित होऊन जर मी लोकांना सुरक्षा दिली नाही, माझ्याच पक्षातली लोक माझ्यावर जर अशा चुकीच्या पद्धतीचे हे करणार असेल तर त्या पक्षात थांबायचं का नाही थांबायचं हा सर्वस्वी माझा अधिकार आहे ना, मी ठरवेल ना.
नमस्कार, मी निखिल सुक्रे, NavaRashtra मध्ये तुमचं स्वागत आहे. अं, सध्या जर बघायला गेलं तर रुपाली पाटील यांनी कार्याध्यक्ष पदाचा, शहराच्या कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्याची चर्चा आहे. माझ्याबरोबर खुद्द रुपाली ठोंबरे पाटील आहेत. ताई, तुम्ही राजीनामा दिल्याची चर्चा सध्या सुरू आहे, नेमकं काय खरंय?
मुळामध्ये मी कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला नाही, पण मला मुलाखतीत विचारण्यात आलं जर प्रांत अध्यक्षांना तुम्ही पक्षातच नको असेल, त्याला माझं उत्तर होतं की मी कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा, तसं जर लक्षणं मला दिसली तर मी कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा आमच्या अजितदादांकडे पाठवून देईल, हे माझं वक्तव्य होतं. आणि त्या वक्तव्यावर माझी माझ्याशी न बोलता ती बातमी लावण्यात आली. ठीक आहे, पण मी तुम्हाला तुम जाहीर कॅमेरा समोर सांगतेय की या ज्या काही घडामोडी चालल्या आहेत त्याच्यामध्ये जे काही घडलं त्याच्यामध्ये माननीय अजितदादांशी भेट माझ्याशी झाल्यानंतर मी निर्णय घेणार आहे आणि त्याच्यासाठी मी थांबलेली आहे. परंतु तूर्तास आज तगाय आत्ताच्या या क्षणापर्यंत मी कार्य कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला नाही. पण काही लोकांना वाटत असेल रुपाली पाटील पक्षात नको, असा जेव्हा मला प्रश्न विचारण्यात आला तर मी एवढी लाचार नाहीये. मी त्याला उत्तर दिलं होतं की मी त्याचा राजीनामा आमचे नेते माननीय अजितदादांकडे पाठवला.
पण त्यामध्ये असं बोललेलं दिसतंय की तुम्ही अं, मी दादांकडे राजीनामा दिलेला आहे, परंतु अं, त्यांनी राजीनामा घेतलेला नाही असं बोललेलं ते व्हायरल होत आहे.
तुम्ही ते अख्खं वाक्य आणि जर बघितलं, मला त्या मुलाखतीत विचारण्यात आलं की तटक तर तुम्हाला प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांनी कार्याध्यक्ष पदावरनं जर बडतर्फ केलं तर, हा प्रश्न होता. म्हणलं जर त्यांनी करण्याचा प्रयत्न केला तर मी डायरेक्ट माझा राजीनामा पाठवून ठेवलेला आहे, ते मान्य करायचं का नाही अजितदादा करतील. पूर्ण वाक्य तुम्ही ऐका.
आता पण तुम्ही परत बोललात की मी राजीनामा पाठवून ठेवलेला आहे असं सांगितलं.
पाठवून ठेवलेला आहे. मी तुम्हाला राजीनामा दाखवलाय का? तुम्ही समजून घ्या ना. तुम्ही मला जे प्रश्न किंवा माझ्याकडनं जे काही सांगताय की मला प्रांत अध्यक्षांना मी पक्षात नकोय किंवा चाकणकरांना नकोय, तर मी सांगितलं मी तेवढी लाचार नाहीये, मी राजीनामा माझ्या माननीय अध्यक्षांकडे, राष्ट्रीय अध्यक्षांकडे पाठवून देईन. हा बोलण्याचा हेतू होता आणि तोच हेतू मी बोललेला आहे. मी यू टर्न, सीधा टर्न, वाकडा टर्न कशी कधी घेत नाही, मी रोखठोक बोलणारी. तुम्ही त्याच्यावर मला विचारलं, मी त्याच्यावर तुम्हाला बोलतेय की मी राजीनामा त्यांना देईल.
को कुणाकडं? माननीय अजितदादांकडं. कारण का माझ्यावर अन्याय करणारे अध्यक्ष राज्य महिला आयोगान प्रदेश अध्यक्ष चाकणकर आणि त्यांच्या माध्यमातून प्रांताध्यक्षांनी माझ्यावर अन्यायच केलेला आहे. त्याची तर मी दाद मागतीये. चुकले कुठं? पक्षाची बाजू मांडायला चुकले, पक्षाला घडा घराघरापर्यंत पोहोचवायला चुकले का कुठं चुकले? पण ठीक आहे, त्याच्या बाबतीतला निर्णय अजून व्हायचा आहे.
आता तुम्ही म्हणालात की प्रांताध्यक्षांनी आणि चाकणकरांनी तुमच्यावरती अन्याय केला. हा अन्याय ताई तुमच्यावरती का होतोय असं तुम्हाला वाटतंय? का तुमच्या विरुद्ध सगळं काही केलं जाते?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये एक व्यक्ती एक पद ही संविधानिक मागणी केली, तेव्हापासून या गोष्टी सातत्याने होत आहेत. मागच्या आमदारकीला सुद्धा स्टार प्रचारक मध्ये नाव होतं, परंतु ते नाव सडनली काढण्यात आलं. पण तेव्हा मी काही प्रांत अध्यक्षांना विचारायला गेले नव्हते. ठीक आहे, नाहीये तर नाहीये, कारण का जे उमेदवार असतात ते स्वतःहून आपल्याला प्रचाराला बोलवत असतात. कुणी स्टार प्रचारक दिलं म्हणून त्यांना बोलवलं नाही, या गोष्टी नाहीत. आणि चाकणकरांना त्रास होतो की बाबा संविधानिक विषय किंवा इतर सगळ्या पक्षातले जे सक्षम महिला त्यांना घ्या म्हणलं की तो त्रास होतच होतो. आणि ते प्रांत अध्यक्षांच्या माध्यमातून ह्या सगळ्या कुरघोडी चालू आहेत, त्या तुमच्या समोर एक महिना झाला तुमच्या समोर आहेतच.
मग आता पक्षामध्ये दोन गट झालेत, एक प्रांताध्यक्ष टेकओव्हर करतात आणि एक अजितदादा, असं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, टेकओव्हर बिकोवर कोणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करू शकत नाही. तिथं माननीय अजितदादाच राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. ह्या सेकंड फळीमध्ये जी ही दुफळी किंवा गैरसमज केले जातात तेवढाच जो प्रश्न तुमच्या माध्यमांच्या समोर पण आलेला आहे, माननीय अजितदादा त्याच्यावर निर्णय घेतील. एवढंच झालंय की रुपाली पाटील ठोंबरे स्वतःला स्वतःचा न्याय देण्यासाठी तुमच्या समोर बोलतीये. इतर पदाधिकारी हे दादांकडे देत असतात, तक्रार असेल किंवा लेखी म्हणणं असेल.
तुम्ही काय तक्रार केली?
मी दिली ना दादांकडे, मग त्याचीच भेट होणं बाकी आहे ना, कारण का ऑलिम्पिक निवडणुका आली, मध्ये बाकीचे विषय होते, आता निवडणुकाची रणधुमी चालू आहे. माननीय अजितदादा गाडीमध्ये जेवण करतात, एवढा पण सुद्धा वेळ नाहीये, लक्षात घ्या. कारण का प्रचाराची आज दहा वाजता सांगता होणार आहे, उद्या मतदान आहे आणि लोकप्रतिनिधी भरण्याची तारीख, मागे घेण्याची तारीख, प्रचार एक क्षण अन क्षण त्या लोकप्रतिनिधी उमेदवारांसाठी महत्वाचा असतो. त्याच्यामुळे त्या मी एवढी संयमाची आणि थांबण्याची भूमिका घेतलेली आहे, असा तो विषय आहे. त्याच्यामुळे ही निवडणूक संपल्यानंतर माननीय अजितदादा वेळ देतील आणि मला न्यायही देतील अशी मला आशा आहे.
यामध्ये महत्वाची गोष्ट म्हणजे ताई, तुमचा एक फोटो जो आहे तो श्रीकांत शिंदेची भेट घेतलेला व्हायरल होतोय. त्यावरून अशी चर्चा आहे की तुम्ही आता शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहात. आणि या फोटो व्हायरल झाल्यानंतर धंगेकरांनी सुद्धा आता तुम्हाला हात जो आहे तो पुढे केलेला आहे. माझी बहीण लढाऊ आहे, ती जर माझ्या बरोबर आली तर पक्षामध्ये एकत्रितपणे चांगलं काम करता येईल, त्यांचं स्वागत आहे असं त्यांनी म्हटलंय. कसं बघताय?
एक तर लक्षात घ्या, माननीय रवींद्र माजी आमदार माननीय रवींद्रभाऊ धंगेकर नगरसेवक, ते सिनियर नगरसेवक आहेत मला, मी त्यांच्यासोबत काम केलेलं आहे आणि खरंच मी त्यांची लहान बहीण म्हणून आमचा मनसेमधला पण कार्यकाल बराच एकत्र झालेला आहे. काम आणि काम काय असतं, लोकप्रतिनिधी काय असतात हे आम्ही त्यांच्याकडनं शिकलेलो आहोत. त्याच्यामुळे माननीय खासदार श्रीकांत भाऊ शिंदे यांची मी हो मी भेट घेतली. माझ्या वैयक्तिक जे काही काम होतं, खासदार निधीचा जो विषय होता त्याच्यासाठी मी आणि संगीता तिवारी तिथे गेलो होतो. त्यांच्या बंगल्यावर आम्ही गेलो होतो, निवासस्थानी. तिथे आम्हाला शर्मिला येवले भेटल्या आणि भेटलो तर भेटलोय. एकतर आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना महायुतीतल्या नेत्यांना भेटणं हे गैर नाही. महायुतीचेच नाही, जर विरोधातले सुद्धा नेते असतील आणि जर आम्ही लोकांच्या प्रश्नावर त्यांना भेटलो तर गैर काय? आमचं कामच आहे प्रश्न मार्गी लावणे आणि त्यांच्यासाठी त्यांना भेटणे. त्याच्यामुळे अद्याप तरी माझा शिवसेनेचा कोणताही निर्णय झालेला नाही. ज्या दिवशी असा काही निर्णय होईल मी तुमच्या माध्यमांसमोर मांडेल.
बरं, आवाज दाबला जातोय असं तुम्ही म्हणताय. शेवटचा प्रश्न, आता जर तुमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही, तुम्ही जी काही तक्रार केलेली आहे ती जर व्यवस्थितरित्या हाताळली गेली नाही, रुपाली पाटील राजीनामा देतील?
एक लक्षात घ्या, माझ्यावर जो काही चुकीच्या लोकांच्या सांगण्यावरनं जी काही कारवाई, जी काही नोटीस, माझ्या घरच्यांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेत, त्याला मी नाही ना मी लाचार पद्धतीने राहू शकत. आणि रुपाली पाटील ठोंबरे हाडाची कार्यकर्ते आहे, लोकप्रतिनिधी आहे, मला अधिकार आहे ना मला कोणत्या पक्षाबरोबर काम करण्याचा. ज्या पक्षातले नेते माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील, मला सुरक्षित होऊन जर मी लोकांना सुरक्षा दिली नाही, माझ्याच पक्षातली लोक माझ्यावर जर अशा चुकीच्या पद्धतीचे हे करणार असेल तर त्या पक्षात थांबायचं का नाही थांबायचं हा सर्वस्वी माझा अधिकार आहे ना, मी ठरवेल ना, आमच्या कार्यकर्त्यांशी बोलून मी ठरवेल. त्याच्यामुळे थांबणार का नाही थांबणार हे मी तुम्हाला आठवडा दोन आठवड्यामध्ये माननीय अजितदादांची भेट झाल्यानंतरच सांगेल.
नक्कीच. तर ह्या होत्या रुपाली पाटील ठोंबरे आणि ज्या काही चर्चा सध्या सुरू आहेत त्याबाबतली जी काही माहिती आहे ती मी माध्यमांशी प्रत्यक्षरित्या देईल. सध्या तरी माझा अशा प्रकारचा काहीच निर्णय झालेला नाही किंवा राजीनामा दिलेला नाही असं स्पष्टीकरण सुद्धा त्यांनी आता दिलेलं आहे. त्यामुळं या सगळ्या चर्चांना जरी पूर्णविराम लागला असला तरीही माझ्या जर मागण्या मान्य झाल्या नाही, माझ्या तक्रारीवरती जर व्यवस्थितरित्या उत्तर मिळालं नाही, त्याचा जर तपास व्यवस्थित झाला नाही तर मी पुढचा निर्णय घेऊ शकते अशा प्रकारचे संकेत सुद्धा त्यांनी यावेळी बोलताना दिलेले आहेत. NavaRashtra डिजिटलसाठी निखिल सुक्रे, पुणे.